हे सात संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. असे लक्षणे दिसले तर समजून जा, लवकर श्रीमंत होणार. नमस्कार मित्रांनो, Shree swami samarth या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा आहे आणि आपण रोज भक्तिभावाने व साधनेने त्या देवतेची पूजा करतो आणि कधी कधी या साधनेचे फल आपल्याला मिळत सुद्धा असते आणि देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि देवी देवता आपल्या घरी प्रत्यक्ष वास्तव करू लागतात. जेव्हा देव देवता तुमच्या घरात वास करू लागतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो, म्हणजेच आपल्याला ते देव देवता दिसत नाहीत, पण या देवाकडून आपल्याला काही संकेत मिळतात. आज आम्ही अशा सात संकेताबद्दल सांगणार आहोत. जर तुम्हाला पहाटेच्या वेळी तुमच्या शरीरात काही कंप जाणवत असेल आणि तुमचे शरीर थोडे थरथरत असेल तर हे तुमच्या घरात देवी देवतांचं वास असण्याचे हे सर्वात मोठे संकेत आहे आणि त्याच्या कृपेने असा आता सर्व काही शुभ आणि मंगलमय होणार आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही काळात तुम्हाला तुमच्या शरीरात कंपने जाणवत असेल तर त्यामुळे तुमच्या घरात देवी देवतांचे वास्तव असण्याचे हे सर्वात मोठे संकेत आहे. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव असते की जसे अनेकांचे असे अंदाज असतात आणि काही खरेही ठरतात. जर तुम्हालाही भविष्यातील या घटनांचा अंदाज येत असेल तर त्यामुळे ही दैवी शक्ती तुम्हाला देवी देवतांच्या कृपेने मिळण्याचे अनेक संकेत आहे. आणखी एक मोठा संकेत म्हणजे तुमच्या घरावर किती मोठं संकट आले तरी आणि संकटांच्या वेळी तुमची देवावरील श्रद्धा आणि विश्वास कमी होत नसेल तर हे सुद्धा एक संकेत आहे. तसेच जर तुमच्या घरात भांडणे वाद होत असेल आणि भांडणे आणि वाद संपल्यानंतर तुमच्यामध्ये प्रेम निर्माण होत असेल तर समजा की तुमच्या घरात देवांचा वास आहे आणि हा सुद्धा घरात देवतांचा वास असल्याचे एक संकेत आहे. अनेक स्वप्नात एखादी छोटीशी सुंदर मुलगी दिसते जाणून ती महालक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. तुमच्या स्वप्नात अशी एक लहान मुलगी तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होत असेल परंतु तुमच्या अंगणात फुलांची कोणतीही झाडे नसतील किंवा फुलांची झाडे आहेत पण ती सुगंध नाहीत, मात्र जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक मनाला मोहून टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घरात आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो. गृहिणी तिच्या स्वयंपाकघरात जे काही शिजवते ते चवदार भूक वाढवणारे असेल, त्यामुळे माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न झाली आहे हे समजून घ्या आणि घरात देवी देवतांचा वास नक्कीच आहे हे जाणून घ्या. आम्ही असे सात संकेत सांगितले आहेत ज्यावरून आपण समजू शकतो की आपल्या घरात देवतांचा वास आहे. टीप: वरील माहिती सामाजिक आणि धार्मिक श्रद्धेच्या आधारे देण्यात आले आहे. आमचा उद्देश कोणत्याही अंधश्रद्धेचा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. यावरून कोणतीही दिशाभूल करू नये. व वरील माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. माहिती आवडल्यास तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायला अजिबात विसरू नका. Shree swami samarth.